कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
दादा, काय सांगाल, किती टक्के मतदान आज झालेलं आहे?
साधारणतः माझ्या बूथचं जर मग सांगायचं झालं तर माझ्याकडे जे बूथ होते त्याच्यावर साधारणतः 50-52% मतदान झालेलं आहे. आणि इन ओव्हरऑल आपण जर म्हटलं तर साधारणतः मला असं वाटतं की सगळीकडे अशीच परिस्थिती असेल. कारण आत्ता आमच्याकडे जर बघितलं तर भुसावळ तालुक्यामध्ये आता भुसावळ शहरातला एक 46 नंबरचा जो बूथ आहे तो 46 नंबरचा बूथ फक्त कागदावर आहे, तिथे एकही मतदार नाही आणि डिलीटेड म्हटले गेलेलं आहे. त्याच्यामुळे तिथले मतदारसुद्धा सैरावैरा आहेत आणि अशा पद्धतीने मतदारांचा अतिशय घोळ झालेला आहे मतदानाचा. हे सगळं आपण आता पुढच्या वेळेला मला असं वाटतं आपण जे डिजिटल डिजिटल म्हणतो, मला विश्वास आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये जर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुन्हा होतील आणि या वेळेला या 5 वर्षामध्ये हे पंतप्रधान मोदीजी हे त्या ठिकाणी डिजिटल मतदान कसं करता येईल या दृष्टिकोनातून ते पुढे व्यवस्था करतील आणि याच्यातून आपल्याला सर्वात मला असं वाटतं की शासकीय यंत्रणासुद्धा व्यवस्थित कामाला लागेल, पैशांची बचत होईल आणि या प्रत्येकाला त्या ठिकाणी मतदान करता येईल. आणि आपण जे ठरवलेलं आहे उद्दिष्ट की 100% मतदान झालं पाहिजे, मला असं वाटतं डिजिटल मतदान जर झालं तर ते 100% होऊ शकतं.
डिजिटल म्हणजे काय?
डिजिटल म्हणजे ज्या ठिकाणी जो व्यक्ती जिथे असेल तिथून तो त्याचं मतदान त्याच्या हिच्यावरनं करू शकतो. अशा पद्धतीने डिजिटल काहीतरी व्यवस्था करावी असं माझं मत आहे. आणि आम्ही असं सांगणार आहोत पक्षाकडे की या पुढची जर निवडणूक करायची असली तर साधारणतः असं जर झालं तर त्याचा फायदा होईल सगळ्यांना.
आज एकंदरीत पाहिलं का आपल्या प्रभागामध्ये किंवा अनेक भुसावळ शहरात किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये व्यवसायासाठी, कामासाठी गावात सोडून बाहेर गावाला गेलेले मतदान त्यांचं नाव इथे आहे, ते मतदानाला या ठिकाणी मुकलेले आहे, याचा फरक किती चांगला पडू शकतो?
फरक याचा भरपूर आहे. कारण आत्ता आपण जर बघितलं तर अनेक, मी सांगतो आता या भुसावळ शहरामध्ये शिकणाऱ्या मुलांची संख्या अशी आहे की ती साधारणतः सगळेजण मुंबई पुण्याकडे गेलेली आहेत आणि असे अनेक विद्यार्थी आहेत, अनेक कुटुंब मग त्या विद्यार्थ्यांसाठी ते त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांच्याजवळ. आणि अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर माझ्यामध्ये कमीत कमी 15 ते 20% मतदान जे असं आहे जे बाहेरगावी निघून गेलेलं आहे. असं जर डिजिटल आपण मतदान केलं तर या सर्व लोकांचा आपल्याला फायदा होऊ शकतो आणि ते त्या ठिकाणाहून मतदान करू शकतात.
आज फक्त वयोवृद्धांचं मतदान झालेलं आहे आपल्याला वाटतं या ठिकाणी?
तसंही म्हणता येईल, पण साधारणतः जे आलेले आहेत यात काही उत्साही पण आहेत. समजा तरुण मंडळी की मी इथे बघतोय की MH 12च्या गाड्या, MH 05च्या गाड्या म्हणजे मुंबईहून पुण्यावरनं हे जे तरुण पिढीतले काही मतदार आहेत ते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेले आहेत, पण त्यांची संख्या अति नगण्य आहे. आपण नाहीतर मग मतदानाची स्थिती आपण वाढवू शकलो असतो. पण अनेक घरांमध्ये जर बघितलं तर आम्ही आता बघतोय की साधारणतः मतदान झालं पाहिजे, ही व्यक्ती इथे राहते पण तिथे गेल्यानंतर असं कळतं की ही व्यक्ती त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी पुण्याला गेलेली आहे, मुंबईला गेलेली आहे किंवा कोट्याला गेलेली आहे. अशा पद्धतीने लोकांनी त्या ठिकाणी फार सिरियसली न घेता मतदानाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर यात काहीतरी मार्ग निघावा अशी मला वाटतं की निघेल पुढे आता या 5 वर्षात.
शेवटचा एक प्रश्न, काय वाटतं पूर्ण रावेरचा किंवा जळगावचा आराखडा पाहिला, ताईची सीट बसेल का?
ताईची सीटचं काही मला म्हणता नाही येणार, पण मी या ठिकाणी सांगतो की जनता ही मोदीजींच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे सर्व जनतेला माहिती आहे की या राष्ट्राला चालवण्यासाठी एक सक्षम नेतृत्व पाहिजे आणि या आजच्या घटकेला नरेंद्र मोदींच्या शिवाय कुठलंही सक्षम नेतृत्व या देशामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे कॅन्डिडेट कोण आहे याच्याकडे फार गांभीर्यानं करता नरेंद्र मोदींना ते मतदान होईल आणि ताई आमच्या निवडून येतील एवढं निश्चित आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.